टाकायचं काय नाही वांदा.
झरी या ठिकाणी आपण बघू शकता माझ्या मागे की प्रत्येक नदीमध्ये पाणीचे प्रवाह वाढत आहे आणि या ठिकाणी आम पाणी वाढलं तर काही मुले या ठिकाणी काय करत आहेत, उड्या मारत आहेत आणि आपले स्वतःचे जीव गमवत आहेत. अशीच घटना जिंतूर तालुक्यातील येलदरी या ठिकाणी घडली आहे आणि आमच्या मागे सुद्धा बघू शकता की या ठिकाणी होमगार्ड सुद्धा या ठिकाणी तशीच घटना घडू नये यासाठी सुरक्षे जनतेच्या सुरक्षेसाठी उपस्थित आहेत.
गाडी घ्या.
आपण या ठिकाणी बघू शकता की सर आपण या ठिकाणी आहेत उभे टाकलेले, याबद्दल काय?
न- नदीच्या ठिकाणी अनुचित प्रकार घडू नये म्हणून ह्या ठिकाणी बंदोबस्तला चोवीस तास डे नाईट इथं बंदोबस्त लावलेला आहे.
ओके, धन्यवाद. आपण बघू शकता की आपण या ठिकाणी कर्मचाऱ्याची सुद्धा बाईट घेतलेली आहे, मुलाखत घेतलेली आहे की अशी घटना घडू नये यामुळे या ठिकाणी पोलिसांचे सुद्धा बंदोबस्त ठेवण्यात आलेले आहे. मी Rahim Shaikh, N twenty four Jintur news सोबत. परभणी जिल्ह्यातील झरी या ठिकाणी दुधना नदी आहे ही आणि आज भरपूर सं असं पाणी प्रवाह फुल होत आहे. या ठिकाणी आपण बघू शकता या समोर पूर्ण शेत सुद्धा शेतात सुद्धा पाणी गेले आहे या ठिकाणी आणि फुल भरून जात आहे या ठिकाणी पूर्ण नदी. सध्या प्रत्येक जि जिल्ह्यातील गोदावरी नदी असो, पूर्णा नदी असो, हे दुधना नदी सगळेच फुल जात आहे आणि सगळीकडे सतर्कचा इशारा देण्यात आला आहे. जे नदीकाठच्या गावांना जे घरे आहेत जवळ त्यांना सतर्कचा इशारा देण्यात आला आहे आणि त्यांनी सतर्क राहावे आणि कोणीही कोणत्याही जनतेने कोणीही अशी स्टंटबाजी करू नये. अशीच घटना या जिंतूर तालुक्यातील येलदरी या ठिकाणी घडली आहे. या ठिकाणी बघू शकता पाण्याची पात्रता वाढल्यामुळे पाणीची नदीची पात्रता पाहण्यासाठी पाणी किती वाहत आहे या ठिकाणी गावातील बरेच लोक या ठिकाणी आलेले आहेत दर्शक बघण्यासाठी.
तो बघा, हे रावराजूरचं दृश्य आहे, हे पाराखाला दृश्य आहे हे. आणि हे इथं अंगणवाडी पण आहे, इथं अंगणवाडी पण आहे, इथं मंदिर पण आहे इथं. आणि घरामध्ये पाणी शिरायचं थोडंच राहिलेलं आहे. आणि काय काय ते डाग, आमच्याकडे डाग म्हणतात, डागभोई म्हणतात, डागभोईचे पण रानं काही गेलेले आहेत आणि काही रानं राहिलेले आहेत. आणि बसस्टँडला बसस्टँडचं पण दृश्य तुम्हाला दाखवतो मी. आणि हे पण बघा, माझ्या पाठीमागं दृश्य आहे हे बघा मित्रांनो. आणि हे रावराजूर गाव आहे, गंगा पालम तालुक्यामध्ये, परभणी जिल्ह्यामध्ये गाव आहे रावराजूर. आणि हे दृश्य बघू शकता आपण, किती दृश्य खतरनाक आहे हे. आणि लोकांना पण हे पुलाचे जे पुलं आहेत ते पुलं पण ब्लॉक झालेले आहेत. पुलाला वाट सध्या बंद झालेली आहे आमच्या गावामध्ये रावराजूरमध्ये.
मोतीराम महाराज.
हे मोतीराम महाराज आहेत रावराजूरचे आमचे, ह्याला पण येडा घातलेला आहे पाण्यानं.
बघा, तुम्हाला छायाचित्र दाखवतो बालवाडी.
आणि तुम्हाला इकडे ते छायाचित्र दाखवतो, बालवाडी हे बघा, अंगणवाडी हे बघा, हे बघा हे
इधर आ, इधर आ.
हे बघा, राजूरचे लोक कसे टाइमपास करायचे बघा मंदिरावर.
आणि हम्म. हा, हे बालवाडी आहे.
हे बघू शकता माझ्या मागे हे अंगणवाडी आणि हे मोतीराम महाराजाचं मंदिर आहे मित्रांनो. हे रावराजूर गाव आहे, पालम तालुक्यामध्ये रावराजूर हे गाव आहे मित्रांनो. आणि आमच्या गावामध्ये दोन्ही पुलं ब्लॉक झालेत, दोन्ही पुलाला पाणी आलेलं आहे. तुम्हाला ते पण दृश्य मी दाखवू दाखवू शकतो.
राहिलीत ना मधले.
पाँच पाँच फुट है ना उसके ऊपर हाउस.
ते बांधायचे राहिलीत ना. हा.
वो पिल्लर बीच में गए भरने के रह ना.
हा, हे दोन तीन भरायचे राहिले ते बुजले.
जो प्लेट लगाई.
साहेब, आपलं नाव काय?
माझं नाव शेख कलीम आहे आणि मी रावराजूरून आहे, तालुका पालम, जिल्हा परभणी. की माझ्या पाठीमागं बघू शकता आपण दृश्य, पाण्याचं कसं दृश्य आहे. आणि इकडे पाठीमागं मशानभूमी आहे, इकडे पण घरं आहेत, घरामध्ये पण पाणी शिरण्याची शक्यता आहे गावामध्ये पण. आणि आणि तुम्हाला मी दाखवू शकतो माझ्या पाठीमागं दृश्य कसं आहे तर. आणि इकडेच नाही म्हणून नाही, आपल्या मेन रोड जे आहे, पुलं जे आहे त्या पुला पुलावर पण पाणी आलेलं आहे. गाड्या जायला याला पण अडचण आहे गाड्या जाण्याची बी. आणि इकडे मोतीराम महाराजाचं मंदिर आहे, त्या मंदिराला पण पाणी इकडे टाकलेलं आहे. बस. नमस्कार, माझं नाव शेख कलीम, मी राहणार रावराजूर, तालुका पालम, जिल्हा परभणी. आणि हे बघू शकता आपण, हे रावराजूर गावामधलं हे दृश्य आहे. हे डागभोई म्हणतात त्याला, डागभोई. सगळं पाणी पाण्याखाली गेलेलं आहे. इथं काय पण उघडं नाही, हे वडा नाही, काय गंगा नाही, हे सगळं पाण्याखाली गेलेलं आहे. कमीत कमी शेतीमध्ये.